नमस्कार, मी अमोल अशोक काळे. kalatirth संगीत चित्रकला विद्यालयाचा जो चित्रयज्ञ हा आमचा वर्षभरातला एक खूप छान कार्यक्रम असतो, तो आज pune विद्यार्थीगृह सदाशिवपेठ पुण्यामध्ये इथे संपन्न झालेला आहे. कारण आम्ही सकाळी बरोबर 8 वाजता आमच्या या चित्राला सुरुवात केलेली आहे. धान्यांपासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक भव्य अशी एक रांगोळी केलेली आहे. हे सगळं धान्य जे आहे हे पुण्यातल्या काही सामाजिक संस्थांना तसंच pune विद्यार्थीगृह या इथल्या वसतिगृहाला हे दान म्हणून दिलं जाणार आहे. या रांगोळीमध्ये साधारणपणे 150 ते 200 किलो धान्य आम्ही वापरलेलं आहे. कुठलं कुठलं वापरलं आहे तर तांदूळ, मुगाची डाळ, नंतर मसुराची डाळ, अशी वेगवेगळ्या प्रकारची धान्य, कडधान्य असं सगळं वापरून आम्ही हे रांगोळी तयार केलेली आहे. ही रांगोळी तयार करण्यासाठी माझे काही विद्यार्थी माझ्या मदतीला दरवर्षीच असतात. त्याच्यापैकी ओमकार, राजेश, मिथिला, रोहन, अभिजित, तनिष ही सगळी मुलं आमच्या मदतीला असतात. याच्याबरोबरीनेच माझी सौभाग्यवती सौ अनुश्री काळे, kalatirth संगीत चित्रकला विद्यालयाच्या संचालिका अश्विनी काळे कुलकर्णी माझी बहीण, श्री महेश कुलकर्णी माझे मेहुणे आणि स्वामिनी कुलकर्णी माझी भाची, आम्ही सगळ्यांनी मिळून हे चित्र पूर्ण करण्याचा 4 तासात आम्ही प्रयत्न केलेला आहे. माझी मुलगी ओवी काळे आणि ताईची मुलगी मोहिनी कुलकर्णी या दोघी देखील सगळ्या मुलांना सांभाळून घेऊन आम्ही म्हणजे चित्रांचाच यज्ञ आम्ही जो करतो तो आम्ही दरवर्षी साकार करतो आणि या सगळ्यांचा सहभाग यामध्ये असतो. फक्त एवढंच नाही तर आमचे kalatirthचे पालक आणि सगळे विद्यार्थी यामध्ये सहभागी होत असतात. यावर्षीचं वैशिष्ट्य असं की pune विद्यार्थी गृह या शाळेमधले सर्व विद्यार्थी या चित्रयज्ञामध्ये सहभागी झालेले आहेत. ही सर्व मुलांनी काढलेली जी चित्र आहेत ही चित्र भारताच्या सीमेवरच्या सैनिकांना ही सगळी चित्र ही आम्ही सप्रेम भेट म्हणून पाठवणार आहोत. या चित्रयज्ञामध्ये धान्य हे सर्व आमच्या kalatirthच्या पालकांनी तसंच kalatirth भजनी मंडळाच्या सर्व विद्यार्थिनी ज्या आहेत त्यांनी आणि ज्या लोकांना धान्य देणं शक्य नव्हतं पण त्यांनी आर्थिक मदत केलेली आहे आणि त्याच्यामध्ये भर टाकून आम्ही हे धान्य खरेदी केलेलं आहे. काही धान्य आलेलं आहे, पण याच्या मागचा उद्देश असा आहे की महाराजांनी जसं 18 पगड जातीला एकत्र केलं आणि स्वराज्य स्थापनेची एक मुहूर्तमेढ आणि महाराजांच्यामुळे आपण आज महाराष्ट्रामध्ये आपण अतिशय सुरक्षित असा आपण जगलेलो आहोत. भारतामध्ये तसंच संपूर्ण जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे आदराने घेतलं जातं. याचं कारण का तर महाराजांनी कुठलाही जात आणि धर्म, पंथ, स्त्री पुरुष हा भेद ठेवलेला नव्हता. म्हणूनच महाराज हे आपल्या सर्वांसाठी आदर्श व्यक्तिमत्व आहे. आपण सगळ्यांनी जर जगायचं असेल तर महाराजांचा आदर्श फक्त महाराजांचा इतिहास न वाचता महाराजांनी जे कार्य केलं आहे ते कार्य आपल्या कृतीमध्ये कसं उतरता येईल हे महत्त्वाचं आहे. म्हणून आज आम्ही महाराजांची इथं एक भव्य रांगोळी साकारलेली आहे. रांगोळी ही फक्त रंगांमधनंच साकार होते असं नाही, तर इथे धान्यांपासनं देखील, म्हणजे धान्याचा एक कणही वाया जाऊन देऊ नाही म्हणून आपण प्रयत्न केला पाहिजे आणि तोच एक विचार घेऊन आम्ही इथे आपल्यासमोर सगळेजण आलेलो आहोत. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, हे महाराजांच्यासाठी म्हणून जे उद्गार केलेले होते तेच आज महत्त्वाचं आहे. ते म्हणजे आपला शेतकरी राजा हा खूप चांगल्या पद्धतीने जगला पाहिजे. त्याच्यासाठी आपण एकच प्रयत्न करू शकतो, ते म्हणजे आपण आपलं जे धान्य आहे त्या धान्याचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. pune विद्यार्थी गृहाचे संचालक श्री रेडेकर सर, कुलकर्णी सर आणि इथले सर्व विद्यार्थी, बाकी सर्व संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी प्रचंड सहकार्य केलेलं आहे. आम्ही पुणेकर या संस्थेचे श्री हेमंत जाधव यांनी देखील याला खूप मोठं सहकार्य केलं. kalatirth ही पुण्यातली एकमेव अशी आमची संस्था आहे की जी कलेतून सामाजिक सेवा करते. काय आहे, धान्य किंवा बाकी सगळ्या वस्तू अनेक ठिकाणी दिल्या जातात, दान केल्या जातात, त्याचा नक्कीच आम्हाला आदरच आहे. पण आमच्या संस्थेचं नाव काय आहे? kalatirth. आधी कला आणि मग तीर्थ. म्हणून धान्य जमा झालं किंवा कुठल्याही वस्तू जमा झाल्या की त्याच्या मागचं पहिला उद्देश आमचा असा असतो की त्याच्यापासून एक काहीतरी कला साकार करावी आणि मग त्याच्यानंतर ते धान्य हे दान करावं, हा उद्देश महत्त्वाचा आहे. कलेचं स्थान हे माणसाच्या आयुष्यात खूप महत्त्वाचं असावं हा kalatirthचा मुख्य उद्देश आहे. आणि त्याच्यासाठी म्हणूनच kalatirthमध्ये ज्यावेळेस आम्ही असे काही उपक्रम करतो, आता आजचा चित्रयज्ञ जो आहे, या चित्रयज्ञाचा मुख्य उद्देश काय, तर या आणि चित्र काढा. चित्र का काढायचं? एक रविवार व्हा चित्रकार ही आमच्या या आजच्या उपक्रमाची टॅगलाईन आहे असं म्हणलं तरी हरकत नाही काही. ज्यावेळेस आपण चित्र काढतो त्यावेळेस बाकीचे सगळे विचार हे थांबलेले असतात आणि फक्त चित्र आपण म्हणजेच कलेच्यासाठी म्हणून आपण तो आपला एक तास दिलेला असतो. या एका तासामुळे आपलं सगळ्यांचं आयुष्य किमान एक वर्षांनी तरी नक्की वाढतं. म्हणून kalatirthचे हे सगळे उपक्रम आणि या kalatirthच्या या उपक्रमामध्ये सहभागी होणारे सगळे कलाकार हे कायमच आम्हाला वंदनीय आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय.